आजपासून सलग चार दिवस uddhav thackeray मराठवाडा दौऱ्यावर असणार आहेत. ठाकरे शेतकऱ्यांच्या बांधावर जात त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये ठाकरे दौरा करणार आहेत. थोड्याच वेळात ठाकरे संभाजीनगरमध्ये पोहोचतील. सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगरमधील पैठण तालुक्याला ते आधी भेट देतील. सकाळी साडेदहा वाजता Beed जिल्ह्यातील पालीमध्ये भेट देतील. दुपारी दोन वाजता Dharashiv जिल्ह्यातील भूम तालुक्यामध्ये जाऊन ते पाहणी करतील, शेतकऱ्यांशी संवाद साधतील. दुपारी साडेतीन वाजता Dharashiv जिल्ह्यातील शिरगाव तालुक्याला ते भेट देऊन शेतकऱ्यांशी बातचीत करतील. सायंकाळी पाच वाजता Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये ते भेट देणार आहेत. सायंकाळी सात वाजता Dharashiv, Beed, Latur मधील पदाधिकाऱ्यांसोबत त्यांची बैठक होणार आहे. ठाकरेंच्या या दौऱ्यासंदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, काही तांत्रिक कारणं आहेत, सचिन यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. मात्र uddhav thackeray यांचा आता चार दिवस मराठवाडा दौरा असणार आहे. आजपासून सलग या दौऱ्याला सुरुवात होते. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यांमध्ये uddhav thackeray हे पाहणी करणार आहेत. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी थेट संवाद सुद्धा साधणार आहेत. आजपासून सलग चार दिवस uddhav thackeray हे मराठवाडा दौरा करणार आहेत. आज साधारण दहा वाजता त्यांच्या या दौऱ्याला सुरुवात होईल. थोड्याच वेळात छत्रपती संभाजीनगरमध्ये uddhav thackeray पोहोचतील आणि त्यानंतर त्यांच्या या दौऱ्याला सुरुवात होईल. सलग चार दिवस uddhav thackeray मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांशी बोलणार आहेत, शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घेणार आहेत, सरकारनं जाहीर केलेल्या मदतीचं सत्य ठाकरे समजून घेणार आहेत. शेतकऱ्यांना खरंच मदत मिळाली का, शेतकऱ्यांपर्यंत ती रक्कम पोहोचली का, हे सगळं समजून घेण्यासाठी म्हणून चार दिवस सलग uddhav thackeray आता मराठवाड्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यासंदर्भातले तपशील देत आहेत आपले प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन,
अतिवृष्टी जेव्हा मराठवाड्यामध्ये झाली होती तेव्हा uddhav thackeray हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी पाच जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला होता आणि त्यावेळेस त्यांनी तातडीने शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी देखील केली होती. आणि त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना आश्वासित करत जर तुम्हाला मदत मिळाली नाही तर मी पुन्हा येईल आणि पुन्हा या मराठवाड्याचा दौरा करेल आणि तुमच्याशी संवाद साधेल आणि जर झालं नाही तर आम्ही शिवसेना ही रस्त्यावर उतरेल अशा पद्धतीचा इशारा दिला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा uddhav thackeray हे मराठवाड्याच्या दौऱ्याला आजपासून सुरुवात करत आहे. प्रामुख्याने त्यांची ही मागणी होती की हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान द्यावं अशी प्र, प्रमुख मागणी ही होती, मात्र ती अजूनही पूर्ण झाली नसल्याचं आरोप या ठिकाणी शिवसेनेचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदतीसाठी आता आम्ही थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जात आहोत आणि शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहे. जवळपास बावीस ठिकाण असे निवडण्यात आलेले आहे या मराठवाड्यातले की विविध जिल्ह्यांमधले की ज्या ठिकाणी uddhav thackeray हे शेतकऱ्यांशी थेट संवाद साधणार आहे. आणि या बावीस ठिकाण म्हणजे एक ठिकाण म्हणजे आजूबाजूचे दहा ते बारा गावं मिळून तो एक ठिकाण केलं जाणार. तिथलं आजूबाजूच्या परिसरातले पंचक्रोशीतील शेतकरी तिथं येणार आहेत, तिथं ते मग शेत शेतकऱ्यांशी uddhav thackeray संवाद साधणार आहे. साधारणतः या चार दिवसाच्या दौऱ्यामध्ये सातशे ते आठशे गावातील शेतकऱ्यांशी uddhav thackeray संवाद साधणार आहे आणि त्यानंतर त्यांची पुढची भूमिका ते जाहीर करणार आहे. सध्या ते छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये पहिल्यांदा जाणार आहे. पैठणमधून सुरुवात या शेतकरी संवादाशी करणार आहे आणि दगा बाजरे अशा पद्धतीचं आंदोलनाला नाव देण्यात आलेलं आहे आणि पुढे चार दिवस हे आंदोलन सुरूच राहणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.